च्या पाटणा हायकोर्टानं नितीश कुमार यांच्या सरकारला दणका दिला. एस सी एस टी ओबीसींना पासष्ट टक्के आरक्षण देण्याचा निर्णय हा रद्द ठरवण्यात आलेला आहे. नितीश कुमार सरकारनं घेतलेला निर्णय पाटणा हायकोर्टानं रद्द केलेला आहे. नितीश कुमार सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये आता या विरोधात जाणार का हे पाहावं लागेल. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहे. शिवाजी, अर्थात आता पाटणा कोर्टानं दिलेला हा निर्णय, त्यामुळे नितीश कुमार सरकारसमोर सुप्रीम कोर्टामध्ये या सगळ्या विरोधात दाद मागण्यासाठी अर्थातच ऑप्शन असणार आहे.
अगदी निश्चितच त्यांच्यासमोर हे हा पर्याय आहेच. मात्र S C, S T, O B C, E B C यांच्या आरक्षणाची मर्यादा वाढवणारा हा निर्णय होता आणि देशभरामध्ये याचा परिणामकारक म्हणून इतर राज्यात देखील अशाच पद्धतीने मागणी जी होती ती होताना पाहायला मिळत होती. आणि मात्र या सगळ्या मागण्या होत असताना सर्व पटना उच्च न्यायालयाने या संदर्भातला जो निर्णय आहे तो रद्द ठरवण्यात रद्द करण्यात आलेला आहे. पासष्ट टक्क्यापर्यंत आरक्षण बिहार सरकारने नेलं होतं आणि या संदर्भात पटना उच्च न्यायालयामध्ये गौरव कुमार यांच्यासह इतर काही याचिका दाखल करण्यात आल्या होत्या आणि अकरा मार्च दोन हजार चोवीस ला पटना उच्च न्यायालयामध्ये व्ही के के व्ही चंद्रन यांच्या खंडपीठाने याची सुनावणी पूर्ण केल्यानंतर आज या सगळ्या प्रकरणासंदर्भात निकाल देण्यात आलेला आहे. सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला बिहारच्या विधानसभेमध्ये या संदर्भात घोषणा करण्यात आली होती आणि पन्नास टक्क्यावरची जे आरक्षण होतं ते पासष्ट टक्क्यापर्यंत नेण्यात आलं होतं. तर या सगळ्यामध्ये आरक्षणाची मर्यादा जर आपण पाहिलं तर बिहारमध्ये ती आधी वाढण्यात आली होती, कारण ईडब्ल्यू एस आरक्षण देखील केंद्र सरकारने दिलेलं होतं. या सगळ्या आरक्षणाच्या मर्यादा पाहता हे बिहार सरकारने दिलेलं आरक्षण न्यायालयात टिकेल का असा प्रश्न होता. मात्र जातनिहाय जनगणना करून हे आरक्षण देण्यात आलं होतं. त्यामुळे जर आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीने मागणी करण्यात आली होती. जेव्हा दोन हजार तेवीस ला हे आरक्षण दिलं होतं तेव्हा आरजेडी म्हणजे लालू प्रसाद यादव यांचा पक्ष आणि जनता दल युनायटेड म्हणजे नितीश कुमार यांचा पक्ष असे दोन्ही पक्षांचं एकत्रित बिहारमध्ये सरकार होतं. त्या सरकारने जातनिहाय जनगणनेला विरोध होत असताना एकत्रित येत जातनिहाय जनगणना केली आणि जातनिहाय जनगणना करून आरक्षणाचा निर्णय घेतला होता.
बरोबर आहे. त्यामुळे आता या निर्णयावरती काय प्रतिक्रिया उमटतात शिवाजी ते सुद्धा आपल्याला बघावं लागेल. तुम्ही सोबत राहा. आपल्या सोबत आहेत ओबीसी समाजाचे नेते श्रावण देवरे. श्रावण देवरेजी, पाटणा हायकोर्टाचा हा निर्णय, तुमची पहिली प्रतिक्रिया.
हे बघा, हे काही पहिल्यांदाच होत नाही आहे. तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आरक्षण असताना एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली सुप्रीम कोर्टाच्या मंडल जजमेंट प्रमाणे त्यांनाही आरक्षण कमी करायला सांगितलं होतं. परंतु तामिळनाडूमध्ये जी काही तामिळनाडूमध्ये ओबीसीची चळवळ, ओबीसीचा पक्ष भक्कम असल्यामुळे त्यांनी केंद्र सरकारवर दबाव आणून तामिळनाडूचं एकोणसत्तर टक्के आरक्षण घटनेच्या नवव्या सूचीमध्ये टाकून घेतलं. त्याचप्रमाणे नितीश कुमारांनी केंद्र सरकारवर दडपण आणून केंद्र सरकारकडून विधेयक सादर करून तसा नवा कायदा पार्लमेंटमध्ये करायला लावायला पाहिजे आणि बिहारचं आरक्षण हे घटनेच्या नवव्या सूचीमध्ये टाकून घेतलं पाहिजे. हे नितीश कुमार करू शकतात, कारण त्यांच्या पाठिंब्यावरच आज केंद्र सरकार चालू आहे.
हम्म.
केंद्र सरकारचा पाठिंबा काढून घेऊ अशी धमकी देऊन त्यांनी आता बिहारचं आरक्षण हे घटनेच्या नवव्या सूचीमध्ये टाकून घेतलं पाहिजे. याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही.
बरं, धन्यवाद श्रावण देवरेजी या प्रतिक्रियेसाठी. तर नितीश कुमार यांनी सरकारवरती दबाव आणला पाहिजे आणि हे आरक्षण अबाधित ठेवलं पाहिजे अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते श्रावण देवरे यांनी दिलेली आहे. बिहार सरकारचा निर्णय हा पाटणा हायकोर्टाकडनं रद्द ठरवण्यात आलेला आहे आणि त्यावरची प्रतिक्रिया पाटणा हायकोर्टाचा नितीश कुमार सरकारला दणका म्हणता येईल, कारण नितीश कुमार यांच्या सरकारनं घेतलेला हा निर्णय पाटणा हायकोर्टाकडनं रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता अर्थातच नितीश कुमार यांच्या सरकारसमोर सुप्रीम कोर्टामध्ये या निर्णयाच्या विरोधात दाद मागण्यासाठी ऑप्शन असणार आहे.